या एसटीवर पर्यावरणाचा संदेश दिलेला आहे गणपतीनिमित्त. आणि पर्यावरणाच्या इतकं लक्ष ठेवता आणि लाडक्या बहिणींना मारायला पाठवता अशा सडेल गाड्यांमध्ये. एक गाडीची हालत पाहू शकता तुम्ही. आणि हे इतक्या सडेल गाड्यांवर त्यांच्या फोटो लावून त्यांच्या ऍडव्हर्टाईज करताय ते नेते, यांना समजायला पाहिजे. आणि लाडक्या बहिणीला अर्ध तिकीट करता आणि अशा गाड्यांमध्ये मरायला पाठवता आणि सोबत त्यांचे फोटोही लावता ऍडव्हर्टाईज साठी. यांना जरा लाज वाटायला पाहिजे. हा, पर्यावरणाच्या इतकं त्यांना जाणीव आहे तर लाडक्या बहिणीची जाणीव नाही का त्यांना? लाडक्या बहिणी मारून गेल्या पाहिजेत का? हा, त्यांना लाजाने वाटत अशा गाड्या? हा, किती डाग लावले त्याला. गरिबांना मारायला अशा गाड्या देता, एसी गाडीमध्ये फिरताय. हा, त्यांच्यासोबत 10-10 पोलीस राहता. हा, आणि गरिबांना मारायला अशा गाड्या देता आणि लाडक्या बहिणीला अर्ध तिकीट करता. लाडक्या बहिणीला का मारायचे काय नाही सडेल गाड्यांमध्ये बसून? हा, म्हणजे सडेलपटाक गाड्यांमध्ये लाडक्या बहिणींना मरायला पाठवता काय? मजा मारता नरेंद्र मोदी आणि इथे महाराष्ट्राच्या बायांना अशा गाड्या देतात. ते काच कुठे गेलेले तिचे, काय एवढे तुटलेले गाड्या, इतके डाग मारलेले आहे. मरायला मरायला पाठवता का लाडक्या बहिणीला तुम्ही? हा, तुम्ही तर स्वतः एन्जॉय करता, ऐश करता तुम्ही, एसी मध्ये फिरता, विदेशात फिरता, मजा मारता तुम्ही. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि हा कोणती तरी मॅडम, पंकजा मुंडे मॅडम, हा अशा गाड्या देतात ते लाडक्या बहिणींना बसायला.
पर्यावरण
हे पा किती डाग लावलेले आहेत इथं. का मारायचे का ते लाडक्या बहिणींना बसून? अर्ध्या तिकीट मध्ये मारता का बायांना?